नमस्कार, Tiranga NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे या मागणीसाठी तसेच श्रीरामपूरवर गेली 40 वर्षापासून झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने श्रीरामपूर बंद पुकारण्यात आला होता. या बंदला सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी स्फूर्तपणे स्वयंस्फूर्तीने आपली दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळला. सर्वत्र परिसरातील दुकाने 100% बंद पाहायला मिळतात. सर्वपक्षीय संघटना आणि व्यावसायिक यांनी मेन रोडवरील महात्मा गांधी पुतळ्याजवळ एकत्रित येऊन जोरदार निदर्शने केली.
श्रीरामपूर जिल्हा आमच्या हक्काचा जिल्हा, श्रीरामपूर जिल्हा, श्रीरामपूर जिल्हा, स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचा, सर्वपक्षीय एकजुटीचा श्रीरामपूर जिल्हा. कोण म्हणतो श्रीरामपूर जिल्हा होत नाही?
आजचं आंदोलन काय होतंय, कशा पद्धतीने व्यापाऱ्यांचा प्रतिसाद मिळतोय?
अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा करावा हा गेली 40 वर्षापासून श्रीरामपूरकरांची मागणी आहे. तर त्या अनुषंगाने आज आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी या ठिकाणी श्रीरामपूर बंद पुकारण्यात आला होता. त्याला सर्व व्यावसायिकांनी श्रीरामपूरकरांनी स्वयंस्फूर्तीनं बंद कडकडीत बंद ठेवून जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. मग ती मंत्र्यांना इथं घेराव घालणार आहोत आम्ही. त्याच्यानंतर आम्ही मंत्र्यांना या ठिकाणी जिल्हा देखील बंदी करणार आहोत. आम्ही इथं या ठिकाणी मंत्री लोकांना येऊ देणार नाही. आमची एकच मागणी आहे, श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे. मग तो कुठल्याही जाती धर्माचा तो कुठल्याही पक्षाचा तो श्रीरामपूर म्हणून एक झालेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही श्रीरामपूर जिल्हा करण्यासाठी हे आंदोलन तीव्र करणार आहे. म्हणून शासनाने सरकारने लवकरात लवकर श्रीरामपूर जिल्हा हा घोषित करावा, अन्यथा याहीपेक्षा उग्र आंदोलन छेडले जातील असा या ठिकाणी मी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं जाहीर इशारा देतो. धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षापासून हा जिल्ह्याचा प्रश्न हा प्रलंबितच आहे. काय वाटतं या मागणीकडे कशा दृष्टीने आता श्रीरामपूरकर बघतील आणि पुढे पाऊल काय असेल आंदोलनाचं?
काय झालं आहे की श्रीरामपूर जेवढे राजकीय पक्ष जेवढे आहेत, जे जे या ठिकाणी खासदार आमदार निवडून आलेले आहेत, स्थानिक प्रशासन किंवा स्थानिक जे आमदार आहेत ते याविषयी जी भूमिका घेतली पाहिजे होती त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु विधानसभेमध्ये विधान भवनामध्ये त्यांचा आवाज दाबण्यात आला असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु या विषयामध्ये काय श्रीरामपूरकरांची तीव्र भावना आहे की गेली 40 ते 50 वर्षातून ही जी मागणी आहे, या मागणीचा पाठपुरावा श्रीरामपूरकर आतापर्यंत वेगवेगळे आंदोलन वगैरे करून, घेरावे, मोर्चे, मंत्रालयापर्यंत जाऊन धडक मारून ते आतापर्यंत हे सगळं आंदोलन सुरू झालेलं आहे. परंतु जर येत्या 15 ऑगस्टपर्यंत हा जर प्रश्न मार्गी लागला नाही तर याच्यामध्ये जे काही राजकीय पक्ष जेवढे असतील, जे कोणी आता भावी आमदारकीला या ठिकाणी उभे असतील, त्याला निश्चितच त्याला अडचणीला तोंड द्यावे लागणार आहे. कारण की श्रीरामपूरकर उद्या एक वेगळी भूमिका घेऊन जो जो श्रीरामपूर इतकी बात करेगा वही श्रीरामपूर पे राज करेगा, अशा भावनेने श्रीरामपूरकर आता पेटून उठलेले आहेत. आणि निश्चितच त्याचे दुष्परिणाम हे भावी काळामध्ये दिसून येतील असं मला वाटतं. आणि दुसरं महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता वेगवेगळ्या स्वरूपाचे उग्र आंदोलन आता इथून पुढे ते सुरू होतील असा निर्णय श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीने घेतलेला आहे.
त्या लोकांची अशी भावना आहे, पुढारी लोक येता सगळे जो त्याच्यावर कुरघोडी करतो तो होऊन नाही देत, येऊ नाही होऊन देत. सर्व पुढाऱ्यांनी मिळून श्रीरामपूर जिल्हा हा केला पाहिजे अशी सर्वसामान्य लोकांची 40 वर्षापासूनची मागणी आहे. ती 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण करावी ही सगळ्या श्रीरामपुराच्या जनतेची विनंती आहे.
पासून अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्ह्याचं मुख्यालय श्रीरामपूर व्हावं ही गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. परंतु राजकीय मानसिकता नसल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. जिल्हा कृती समितीने आज श्रीरामपूर बंदची हाक दिलेली आहे. त्या हाकेला, आव्हानाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिलेला आहे. 15 ऑगस्टपूर्वी अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा श्रीरामपूर करावा अशी सर्व नागरिकांची मागणी आहे.
ज्यावेळी श्रीरामपूरचे तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांना निवेदन देऊन या ठिकाणी आंदोलनाची जोरदार निदर्शने करण्यात आली. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.